अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव शहरातील बस स्थानकावर पोलीस मदत कक्षाचं अनावरण पोलीस निरीक्षक समाधान नागरे आणि बस स्थानक आगार प्रमुख अमोल कोतकर यांच्या हस्ते संपन्न झालंय. शेवगाव बसस्थानक हे अत्यंत वर्दळीचे बसस्थानक आहे. तसेच शेवगाव बसस्थानक हे मराठवाड्याचे प्रवेशद्वार देखील आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रवाशांची फार मोठ्या प्रमाणात गर्दी असते. अबालवृद्ध, महिला, शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी हे बसस्थानक संपूर्णपणे गजबजलेलं असतं. अशा गर्दीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चोरीचे प्रकार तसेच महिला भगिनींच्या छेडछाडीचे प्रकार घडत असतात. त्यामुळे या ठिकाणी नवीन बांधकाम झालेल्या या बसस्थानकात पोलीस मदत कक्ष असावा अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांनी केली होती. बसस्थानकाचे सर्व अधिकारी देखील अनेक दिवसांपासून प्रशासकीय स्तरावर याचा पाठपुरावा करत होते. शेवगाव तालुक्यातील नव्यानं रुजू झालेले पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी या मागणीची गांभीर्यानं दखल घेत पदभार स्वीकारल्यानंतर तात्काळ या ठिकाणी पोलीस कक्ष सुरू केला. त्यामुळे आता बस स्थानकावर होणाऱ्या गैरप्रकाराला आळा बसण्यास मदत होणार आहे. या ठिकाणी 24 तास पोलीस प्रशासनाची सेवा उपलब्ध असणार असं पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी सांगितलं. शेवगाव शहरात बसस्थानकावर सुरू झालेल्या या पोलीस मदत कक्षामुळे नागरिकांमध्ये पोलीस प्रशासन आणि बसस्थानक प्रशासनाच्या कामाबद्दल समाधान व्यक्त होत आहे. संबंधित पोलीस मदत कक्ष हा शेवगाव तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि सेवा जनरल हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर नीरज लांडे पाटील, भाग्यलक्ष्मी जाळी उद्योग समूहाचे संचालक निलेश बोरुडे पाटील यांच्या सौजन्याने बसस्थानकास देण्यात आलंय. त्याबद्दल प्रशासनाने या दोन्ही सामाजिक कार्यकर्त्यांचे आभार मानले. तसेच उपस्थित नागरिकांनी देखील आभार मानले. तर या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक समाधान नागरे तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, बसस्थानकातील अधिकारी, कर्मचारी यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
हाल व्हायचे, कारण की बसमध्ये चढताना अनेक महिला तिथं गर्दी करायच्या विनाकारण, त्यांचे गळ्यातले तोड किंवा काही कर. आणि ह्या मुली आहेत माझ्या ह्या सगळ्या, तर याची पण जाताना याच्यानी हे सांड व्हायची, बस वेळेत येत नव्हती, कारण की बस वेळेत येऊपर्यंत त्यांना समजा इथं थांबणं गरजेचं होतं. मग ह्या मुलांना संरक्षण म्हणून हे आजीची गरज होती आणि ते हे इथं समजा हे उपक्रम राबवला किंवा हे केलं हे गरजेचं होतं आणि ते पाहिजेच होतं महिलांसाठी. महिलांचं संरक्षण हेच आपलं एक जीवन आहे आणि या महिलांच्या संरक्षणासाठी आपलं पोलीस साहेब म्हणजे.
हे यांनी दखल घेतली, याच्यात मी खूप त्यांची आभारी आहे आणि त्यांनी खूप लक्ष देऊन हे काम केलं. तर त्याच्यात समजा हे सगळ्यांचाच फायदा आहे. आज माझ्या लेकी किंवा आमच्या आई बहिणी हे सुरक्षित राहतील ह्या.
शेवगावकर मान्य करत होते, त्या मागणीला कुठंतरी दुजोरा देऊन त्यांनी पोलीस मदत कक्ष याची स्थापना केली आहे आणि ह्या कुठंतरी देण्याच्या मदत कक्ष देण्याची तयारी दाखवली, पण तो मदत कक्ष बांधणार कोण याची कुठंतरी प्रश्न प्रलंबित होता. तो शेवगावकर म्हणून आमचे स्थानिक सेवा हॉस्पिटलचे डॉक्टर नीरज लांडे व भाग्यलक्ष्मी जाळी सेंटर यांच्या निलेश राजे बोरुडे यांच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा कक्ष बांधून देण्यात आला आहे. त्याबद्दल शेवगावचा नागरिक म्हणून मी शेवगाव आगार प्रमुख व प्रशासकीय विभाग तसेच शेवगाव वरिष्ठ पोलीस निरीक्षक समाधान नागरे साहेब व पोलीस विभाग यांचे व निलेश बोरुडे व डॉक्टर नीरज लांडे यांचे मनपूर्वक आभार मानतो.
तसेच या ठिकाणी जे वाहतूक नियंत्रण आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे की रोज या ठिकाणी पोलीस असल्यामुळे भविष्यामध्ये नागरिकांना कुठल्याही पद्धतीची समस्या या ठिकाणी होणार नाही. खरं तर मधल्या काळात जी बदलापूर या ठिकाणी घटना घडली होती, अतिशय चिमुरड्या माता भगिनींच्या असतील, मुली असतील, त्यांच्यावरती अत्याचार झाला होता. शेवगाव बस स्थानकामध्ये भविष्यामध्ये असा अत्याचार होऊ नये किंवा कुठल्याही महिलेला, माता भगिनींना, आबालवृद्धांना त्रास होऊ नये, या एक प्रामाणिक भावनेमधून या ठिकाणी शेवगावकरांची एक सुविधा म्हणून आमच्या माध्यमातून या ठिकाणी भाग्यलक्ष्मी उद्योग समूह असेल, सेवा जनरल हॉस्पिटल असेल, यांच्या माध्यमातून या ठिकाणी पोलीस मदत कक्ष हा दिला गेलेला आहे. शेवगावकरांच्या या ठिकाणी याची मदत व्हावी. भविष्यात खरं तर या ठिकाणी पोलीस मदत कक्षामध्ये कोणाला याची गरज पडू नये, परंतु जर कोणाला गरज पडलीच तर त्याचं देखील समाधान, त्याची देखील सुरक्षा या ठिकाणी 100% पोलीस प्रशासन बस स्थानकाच्या माध्यमातून होईल, अशी देखील मी खात्री या ठिकाणी मी शेवगावकरांना देतो. शेवगावकरांना जर कुठलीही अडचण वाटली, या ठिकाणी पोलीस असणार आहेत, त्या मदत कक्षामध्ये त्याचा भेट घेऊन त्यांच्या देखील शंकेचं समाधान, त्या ठिकाणी समस्येचं समाधान होईल.
प्रतिनिधी Alauddin Shaikh, news today 24, Shevgaon, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.